मंडळी नमस्कार. मंडळी, काल मैदान पार पडलं रेठरे धरण इथे. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी बकासुर आणि शिरसोडीचा रायफल यांनी पहिला नंबर पटकावला. खरं तर काल बकासुर आणि रायफलची गाडी ही तुफान वेगाने पळाली आणि पहिल्या नंबरचे मानकरी ठरले. भरपूर काही प्रेक्षकांच्या कमेंट वाचल्या मी सोशल मीडियावरती व यूट्यूबवरती की उद्या 11 तारखेला फलटण हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये पुन्हा एकदा काल जी जोडी पळाली म्हणजेच सप्तहिंद केसरी बकासुर आणि रायफल पळताना दिसणार आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया उद्या खरंच रायफल आणि बकासुर आपल्याला पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसणार आहे का, का उद्या बकासूरचा पेहरा नक्की कोण आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचे संपूर्ण डाऊट हे क्लिअर करणार आहे. व्हिडिओ हा 100% खात्रीशीर आहे आणि व्हिडिओबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओ देणार आहे. मंडळी, पहिल्यांदा आपल्या royalgoshti यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून ठेवा. मंडळी, उद्या दिनांक 11/3/2024 रोजी खासदार केसरी मैदान पार पडणार आहे. याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 5 लाख रुपये आहे आणि तरी नामांकित बक्षीस आहे. चालू सीझनमध्ये टॉप नामांकित मैदान उद्या पार पडणार आहे. मंडळी, उद्याच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर येणार आहे. मंडळी, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतोया, म्हणजेच सप्तहिंद केसरी बकासुर आणि शिरसोडीचा रायफल उद्या फलटण मैदानामध्ये 5 लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळणार आहे का पुन्हा? तर मंडळी, उद्याच्या फलटण मैदानामध्ये शिरसोडीचा रायफल आणि सप्तहिंद केसरी बकासुर एकत्र पळणार नाही. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पुढच्या भरपूर काही मैदान आहे, त्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर आणि रायफल एकत्र पळताना दिसणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्या बकासूरचा पेहरा नक्की कोणासोबत आहे. मंडळी, उद्या सप्तहिंद केसरी बकासूरचा पेहरा आहे म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नंदी शेवाळे आबा यांच्या बावऱ्यासोबत. वडकी मैदान बकासूरने आणि बावऱ्याने गाजवलं होतं. नक्कीच उद्याचं मैदानही बकासुर आणि बावऱ्या गाजवेल अशीच आशा करतो आणि उद्याच्या मैदानासाठी सप्तहिंद केसरी बकासूरला आणि बावऱ्याला खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या बकासूरने आणि बावऱ्याने एक नंबर करायला पाहिजे अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या नवीन अपडेटसाठी बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी चॅनलला एक सबस्क्राईब करून.